हॅलो.
हॅलो पुरी.
हां बोल.
केदार साहेबांनी आमचे दोघांचे नंबर म्हणजे राठोड साहेब आणि माझा असं CM साहेबांकडे दिलेत गाडीत बसताना.
हां. बरं बरं. हां हां हां
आता मी MD साहेबांशी पुन्हा बोलले, तर MD साहेबांशी बोलणं करून देऊ का तुमचं?
हां हां. हो, द्या ना.
बरं, होल्ड करा, मी ऍड करते हा नंबर.
हो. हो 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 हो.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया.
हॅलो.
हॅलो.
हा पुरी, बोलणं ऐकू येतंय का?
हॅलो.
हां, येते मॅडम.
हा सर बोलतात आहे तुमच्याशी, हा MD sir.
अहो पुरीजी, आपण ती कमिटी नेमलेली आहे ना, त्याची दोन मिटिंगा झालेल्या आहेत.
हां, नमस्कार सर.
तर आजही आम्ही पुन्हा सेक्रेटरींना भेटायला चाललो आहे त्याच्या अनुषंगाने.
हां हां
आणि बाकी आपल्या संघटना पण त्याची मागणी लावून धरलेलीच आहे ना ती आता ती आपली कशी महामंडळाची.
हां हां हां. अहो साहेब, साहेब, संघटनानं जी पत्र दिलंय त्याच्यामध्ये सातव्या वेतन आयोगाबद्दल कुठंही उल्लेख नाही, फक्त प्रलंबित हे मागचं जे काय समजा
नाही नाही, आपल्या कमिटीच्या ह्याच्यात आहे ना सातव्या वेतन आयोगाचं. ती कमिटीला जे मॅन्डेट दिलंय ना त्याच्यामध्ये आहे तो विषय.
आहे, परंतु ऐका ना, ऐका ऐका, ह्या संघटनासोबत आमच्या आमच्या संघटनेवर आमचा कसलाच विश्वास नाही साहेब. गेल्या 25, मी 21 वर्ष झालं सेवेला माझ्या, गेल्या 25 वर्षापासून संघटनेने फक्त कर्मचाऱ्यावर अधिराज्य गाजवलेलं आहे आणि कुठल्याही पद्धतीत शासन दरबारी किंवा प्रशासनापर्यंत ST कर्मचाऱ्यांच्या तळमळी संवेदना आहे ती जाऊ दिलेल्या नाहीत. आणि 2000 पासून ते आज 2024 ते 28चा करार सुद्धा झालेला नाही. त्यामुळं इतर महामंडळाचे कर्मचारी, राज्य शासन कर्मचारी, चतुर्श्रेणीचे सांगायला लागलो तुम्हाला, त्यांच्या आणि आमच्या पगारीमध्ये म्हणजे 50% तफावत आहे साहेब.
हां.
आणि ह्या सगळ्याला जिम्मेदार एकमेव कामगार संघटना आणि त्यांच्यासोबतच्या जी काय कृती समिती, सगळ्या संघटना जिम्मेदार आहेत, 26 आपले अधिकृत आहेत त्या. आणि त्याच्यामुळं ह्या आर्थिक विवेचनेतून जवळजवळ 40 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या साहेब.
हम्म, हम्म,
आणि आपण 29 तारखेला निर्गिले आंदोलन करून सगळं महाराष्ट्रातील डेपो बंद पाडले. आणि त्यावेळेस पूर्ण ती पुढे 6 महिने लढा चालला, त्याच्यामध्ये राजकारण बरंच झालं, कार्यक्रम झाले.
हम्म.
124 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या आर्थिक योजनेतून साहेब. मग 21 नोव्हेंबर, ऐका ना साहेब.
नाही ठीक आहे, पण तरी पण आपण आता ऐक, ही आता कमिटी जी नेमली आहे ना, तर त्याच्यामध्ये आता ती बैठक काही दिवसामध्ये फायनल होऊन जाईल.
हां हां
त्याचा रिपोर्टही तो सादर केल्यानंतर शासन त्याच्यामध्ये आपल्याला निर्णय घेईल पुढचा.
हां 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 हां.
तर तुम्ही त्याच्या त्यामुळे तुम्ही आता हां, त्यामुळे तुम्ही हे आंदोलन मागे घ्यावे अशी आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
MD साहेब पण, MD साहेब पण माल, बोला बोला बोला. आहे साहेब, तुम्ही आता आमचे पालक आहेत, आई वडील आहेत, आम्ही तुमचं ऐकायला पाहिजे. परंतु काही गोष्टी स्वनिर्णयाच्या असतात भवितव्याच्या, त्यावेळेस आईवडिलांचंही विद्यार्थी ऐकत नसतो.
नाही, बरोबर आहे ना.
तशा पद्धतीनं तुम्ही माझं समजून घ्या.
आम्हाला तुमच्या सगळ्या मागण्यांशी मी सहमतच आहे पहिली गोष्ट.
ऐका ना तुम्ही, हा तुम्ही तुम्ही पालक म्हणून म्हणतायत ना किंवा कमिट्या स्थापन झाल्या.
आणि काल सेक्रेटरी साहेबांकडे मागणी याची मी सगळी मांडलेली आहे.
हां हां हां
बाकी संघटनांनी पण ज्या आंदोलनाचा इशारा दिला आहे त्याच्या अनुषंगाने तुमची पण चर्चा झाली आहे.
हो
तर म्हणूनच आज आम्हाला बोलवलं सरांनी सगळी ती माहिती घेऊन परत ती कमिटीची जी शिफारस करणार आहे ती आम्ही तयार करून घेतलेली आहे.
हो कुसेकरजी साहेब, एकच मिनटं माझं पण म्हणणं ऐका ना कुसेकरजी साहेब.
हां हां हां.
मी तुम्हाला काय सांगायला लागलो, तुम्ही आता VCMD आहेत, आमचे पालक आहेत समस्त ST कर्मचाऱ्यांचे, आणि त्या दृष्टीनं मी तुम्हाला सांगू इच्छितो की कमिट्यावर कमिट्या, बैठकावर बैठका भरपूर झाल्या.
हं,
2021 नोव्हेंबर 2021 मध्ये त्या काळी तत्कालीन विधान परिषदेचे सभापती माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनात सर्वपक्षीय आमदारांच्या बैठका होत्या.
हं,
त्यामध्ये विधानसभेचे 288 आमदार, विधान परिषदेवरचे 77 आमदार त्या बैठकीला उपस्थित होते. सगळ्यांच्या सहमतीने एक शिक्कामोर्तब करून 18 पैकी 16 मागण्या मान्य केल्या.
हं,
त्या 18 पैकी 2 मागण्यामध्ये STचं राज्य शासनात विलिनीकरण होणार नाही आणि शिस्त आवेदन पद्धत रद्द होणार नाही. मग त्याच्यामध्ये 16 मागण्या मान्य झाल्यात ना.
हं,
1, 2 आणि 3 नंबरला, प्रथमतः 3 नंबरला ST कर्मचाऱ्यांना स्वतः वेतन आयोग लागू करण्यात येत आहे.
हं,
पुढील 3 महिन्याच्या आत त्यांना त्याची पूर्तता करण्यात येईल.
हं,
मग आज 3 वर्ष झाले साहेब, 3 वर्ष.
हं,
मग कुठं गेला कमिट्या?
हं, हं,
बरं, मी वारंवार 2022 पासून पावसाळी अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन, हिवाळी अधिवेशन, हे माझं 6वं अधिवेशन आहे माझं हे टोटल.
हं,
तर कुठल्याही पद्धतीत सरकारनं दखल घेतली नाही, ST कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही.
हं, हं, हं.
त्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टींना चिडून हे आंदोलन मी आत्मक्लेश करत आहे कुसेकरजी साहेब. तर या ठिकाणी बैठका भरपूर झाल्या, समित्या नेमल्या, परंतु ST कर्मचाऱ्यांना
नाही नाही, पण तुम्ही ठीक आहे, तुमची दखल तुमच्या आंदोलनाची घेतलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे शासनाने आणि ते त्याचं कामाला लागलेलं आहे.
हां हां हां
तर तुम्ही आता त्याचा विचार करून आंदोलन मागं घ्या, होणार तुमची मागणी हां.
हो साहेब, ऐका ना साहेब, ऐका ना एक मिनटं.
हं, हं,
आता कसं आहे, पालक सांगतो की बाबा तू मेकॅनिकल इंजिनियर हो, डॉक्टर हो, परंतु मला फोटोग्राफीमध्ये, वाईल्ड लाईफमध्ये समजा मला ही आहे, तर मी कसं तिकडं जाऊ साहेब, माझं ही नसताना.
हं, हं,
तशा पद्धतीनं मी सगळ्यांचा अभ्यास केलेला आहे.
हं,
कुठलेही राजकारणी किंवा कुठल्या संघटना ST कर्मचाऱ्यांच्या हिताशी बांधील नाहीत असं दिसतंय.
हं.
त्याच्यामुळं मला हे पाऊल टोकाचं उचलावं लागलेलं आहे. आणि जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब, ऐका ना साहेब, ऐका साहेब, ऐका साहेब,
नाही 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 नाही. मी हे बघा, मी सगळ्या संघटनाशी बोलत असतो. सगळ्या संघटना त्याच्याशी हे आहेत, कारण त्या संपामध्ये सगळेच पोळलेले, महामंडळाचे सगळे महामंडळच पोळलेले, तुम्हाला माहिती आहे ते. म्हणून ते लोक आता थोडे ह्याची भूमिका घेतात.
साहेब साहेब फक्त संपामध्ये फक्त सर्वसामान्य ST कर्मचारी पोळलेला आहे. ह्या संघटनांनी ड्युट्या केल्या, सगळ्या केल्या साहेब, बसून पगारी उचलल्यात साहेब.
नाही नाही, हा तेच ना, त्यांनी संप
या संघटनेने बसून पगारी उचललेल्या आहेत, मी एवढं बी सांगतो तुम्हाला.
नाही ठीक आहे, परंतु आता त्यांनी ते मागण्या ते तरी पण ते लावून धरलेलं आहे त्यांनी, असं नाही आहे.
त्यांना काम सुद्धा नसताना तुम्ही त्यांना पगारी दिल्या, कुठलंही त्यांचं कार्य नसताना 5-4 2,500 वाढ झाली साहेब त्यांच्यामध्ये.
हरकत नाही, तेही प्रयत्न करतायत. तुम्ही पण आता तो प्रश्न आणलेला एवढा पुढे, तर त्याच्यावर निर्णय होईल. तर थोडंसं तुम्हाला माहिती आहे शासनाच्या कामाची पद्धत असते.
हो साहेब, मी तुमच्या शब्दाचा मान राखतो. ऐका ना, मी तुमच्या शब्दाचा मान राखतो, मी खाली उतरतो. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी जोपर्यंत लेखी आश्वासित करीत नाहीत आणि शासन निर्णय काढीत नाहीत की बाबा ST कर्मचाऱ्यांना आम्ही वेतन आयोग लागू करतोय, परंतु आम्हाला काय करा, तुम्ही 6 महिन्याचा 2 महिन्याचा वेळ द्या आणि त्यानंतर आम्ही सगळा अभ्यास करून त्यानंतर आम्ही ही करू पुढची प्रोसिजर.
हा उतरा प्लीज.
परंतु आम्हाला शासन निर्णय आणि लेखी जोपर्यंत मुख्यमंत्री कार्यालयाकडून भेटत नाही तोपर्यंत मी खाली उतरत नाही.
नाही नाही
बघा साहेब, मला माफ करा पालक म्हणून तुम्ही.
नाही नाही, हे बघा, अशा पद्धतीने होत नाही शासनामध्ये काम. तुम्हाला माहिती आहे शासन कसं चालतं ते, थोडासा वेळ लागतो, त्याच्यात चर्चा होतात, निर्णय.
अहो साहेब, शासन काही समाजाच्या, ऐका, शासन काही समाजाला मर्जी राखण्यासाठी त्यांचा मुआब बघून चौकात जागून शासन निर्णय देतं एका मिनिटाच्या आत.
हां
मग आमचा ST कर्मचाऱ्यांचा प्रश्न 25 वर्षापासून प्रलंबित आहे, मग आम्हाला काय न्याय नाही साहेब? मग आपण इथं कुठेतरी प्रशासन म्हणून कमी पडतंय असं वाटतंय मला मग.
नाही नाही, ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये. आता तुमचा प्रश्न आलेला आहे याच्यावरती, हा प्रश्न आणि होईल, त्याच्यावर मार्ग निघेल आता.
आणि साहेब मी खाली उतरल्यानंतर पहिल्या दिवशी परत डेपो गेटला काम बंद आंदोलन करणार आहे. का तर माझ्या चालकांना गाड्या व्यवस्थित दिल्या जात नाहीत, वायपर नाही, हेडलाईट नाहीत, गाड्या गळतात आणि कुठल्या स्टेअरिंग ऑइल नाही, ब्रेक लागत नाही. ह्या कारणामुळे मी एक दिवस डेपो बंद ठेवणार साहेब. आणि त्याला सर्वस्वी जिम्मेदार राप विभाग धाराशिव आगार असणार, धाराशिव विभाग असणार आहे. आणि हे जी पूर्तता मी खाली उतरण्याच्या आत कळंब आगाराच्या सगळ्या समस्या सोडवल्या पाहिजेत साहेब.
नाही ठीक आहे, तो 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 आपण
आणि कळंब आगारच नाही, महाराष्ट्रातील 250 आगार 31 डिव्हिजनमध्ये ह्या समस्या आहेत.
त्या आपण तिकडच्या सोडू द्या, काय प्रश्न नाही.
आज चालकाला खूप समस्याला सामोरं जावं लागतं साहेब. मी तुम्हाला एक तुमचा पाल्य म्हणून बोलतोय साहेब, तर चालकांच्या टोटल समस्येचं निवारण मी खाली उतरेपर्यंत झालं पाहिजे साहेब. आणि ज्या मी खाली उतरले पहिल्या आगार गेटला बसणार साहेब मी आंदोलनाला, चालकांच्या सन्मानार्थ.
नाही घेऊ, नाही ठीक आहे, तुम्ही खाली उतरा, बाकीच्या ठीक आहे, फक्त स्वतःला त्रास करून घेऊ नका. बाकी आंदोलन तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, इतर आंदोलन फक्त स्वतःच्या जीवाला काही त्रास करून घेऊ नका याच्यामध्ये, एवढंच म्हणणं आहे.
नाही साहेब, मी काय जीवाला त्रास करून घेत नाही, परंतु
बाकीच्या तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण प्राधान्याने ताबडतोब त्या सोडवण्याचा लगेच प्रयत्न करू, काही इश्यू नाही.
हो साहेब, अहो 124 कर्मचारी गेले, संघटनांनी काय केलं, अगर ST प्रशासनानं काय केलं?
तुम्ही मला लगेच द्या.
साधा एक आधार ऐका ऐका ना, ऐका, अहो प्रशासनाचा एक सुद्धा अधिकारी संप काळात कर्मचाऱ्यांच्या घरी गेला नाही साहेब.
नाही जाऊ द्या, आता संघटनांचं नाही मी बोलत आहे, पण तुम्ही एक करा, तुमच्या ज्या धाराशिव डेपोच्या ज्या मागण्या आहेत ना,
सांत्वन तरी करायला पाहिजे होतं पालक म्हणून तिथल्या समजा प्रशासनानं विभाग लेवलच्या त्या कर्मचाऱ्याच्या घरचं, परंतु कुठलंही त्या ठिकाणी सांत्वन झालं नाही ST कर्मचाऱ्यांचं साहेब. आणि मला एक असं वाटतंय की तुम्ही VCMD या नात्यानं, पालक या नात्यानं जे काही 124 कर्मचारी मयत झालेले आहेत कोविड काळामध्ये, त्यांच्या समजा पत्नींना, विधवा पत्नींना त्या ठिकाणी बोलून त्यांचा सन्मान करावा ST महामंडळापर्यंत आणि सांत्वन करावा असं मला वाटतंय तुम्ही.
नाही ते करू आपण. तुम्ही काय करा, तुमच्या धाराशिव डेपोच्या ज्या मागण्या तुम्ही आता सांगताय ना त्या मला लगेच द्या.
हां हां
आणि तुम्ही आंदोलन मागे घ्या, ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू ताबडतोब.
साहेब, मी तुम्हाला पूर्ण 3 वेळेस फाईल येते तुम्हाला पुटअप करतो, परंतु कुठल्याही पद्धतीत चालकांच्या सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे चालक सध्या गाडी चालवतो त्याचं कौशल्य आहे साहेब.
त्याच्यामध्ये निर्णय घेऊ आपण. करू करू आपण.
सध्या कसल्या गाड्या चालवतो ते त्याला माहित आहे.
नाही, ठीक आहे, मलाही माहिती आहे ते सगळ्या आपल्या गाड्यांची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे. आता ते त्याच्यामध्ये आता नवीन गाड्यांचा पण निर्णय झालेला आहे, बाकीचं ते होईल ते सगळं. जे आता ताबडतोबीने करणं शक्य आहे ते सगळं त्याच्यामधलं करू आपण लगेच.
हो साहेब. हो साहेब. हो साहेब.
तुम्ही आता आंदोलन मागे घ्या प्लीज.
हो साहेब, मी काय हरकत नाही.
हां, घ्या.
माझं आता मुख्यमंत्री साहेबासोबत बोलणं झालं, मला योग्य वाटलं, मी 2 मिनिटात खाली उतरून तुम्हाला कॉल करतो, काही विषय नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो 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 धन्यवाद.
Okay okay, thank you.
ठीक आहे सर, ओके. हो.
हो, ठेवतो मॅडम.
हो.
हां, ठीक आहे मॅडम. ओके.